सगळ्या जगाला शिकवणारा शिक्षक तो म्हणजे कोण आहे? भगवान कृष्ण. हा कुठल्या धर्माचा ग्रंथ आहे कोणी सांगू शकेल? आता Vidyabharti च्या सगळ्या मुलांना माहिती आहे की हा ग्रंथ हिंदू धर्माचा आहे.
सगळ्यांचं मी स्वागत करते. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. सर्वांना गीता जयंती निमित्त खूप खूप शुभेच्छा. सर्वांनाच माहिती आहे की गीता हा आपला धर्मग्रंथ आहे. अर्जुन जेव्हा त्याच्या युद्धभूमीवर म्हणजे कर्मभूमीवर विचलित झाला तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी ज्ञानयोग, कर्मयोग आणि भक्तियोग अशा त्रिवेणी संगमातून त्याला मार्गदर्शन केलं. आज हा ग्रंथ अनेक अभ्यासकांनी जगभरात अभ्यासलाय आणि तो कालातीत आहे असंही मत त्याच्यावरती व्यक्त केलेलं आहे. आणि आज गीता जयंती आहे, तर आधी आपण गीता पूजन करून घेऊयात. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी गीता पूजन करावं. ओम पार्थाय प्रतिबोधितां भगवता गीता ऋतेन स्वयं व्याथे व्यासेन ग्रथितां पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवतीम् अष्टादशाध्यायिनीम् अम्ब त्वामनुसन्दधामि भगवद् गीते भवद्देशिनीं. नमोऽस्तु ते व्यास विशालबुद्धे फुल्लारविन्दायतपत्रनेत्र येन त्वया भारततैलपूर्णः प्रज्वालितो ज्ञानमय प्रदीपः. आज आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून ज्या लाभलेल्या आहेत त्यांचा मी परिचय करून देते. सौ शीला केतकर, त्यांचं शिक्षण एम ए आणि बी एड संस्कृतमधून झालेलं आहे. आर सी काळे विद्यालयामध्ये गेली बारा वर्ष त्या मुख्याध्यापक म्हणून काम करत होत्या. त्यांनी कात्यायनी ग्रुपची स्थापना करून अनेक स्त्रियांना संस्कृत स्तोत्र शिकवलेली आहेत, अनेक स्तोत्रांच्या संथा दिलेल्या आहेत आणि त्या स्वतः सुद्धा निरूपणात्मक कार्यक्रम करत असतात. तर गुरुकुलच्या वतीने त्यांचं स्वागत करण्याची विनंती मुख्याध्यापिका सौ जान्हवी टाकळे यांना. यानंतर दोन सादरीकरणं आहेत. प्रथम गुरुकुलचा विद्यार्थी वेदांत सकपाळ पंधराव्या अध्यायाचं पठण करतो.
ऊर्ध्वमूलम् अधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. अधश्चोर्ध्वं प्रसृतास्तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः. अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. न रूपमस्येय तथोपलभ्यते नान्तो न चादिर्न च सम्प्रतिष्ठा. अश्वत्थमेनं सुविरूढमूलम् असङ्गशस्त्रेण दृढेन छित्त्वा ततः पदं तत्परिमार्गितव्यं यस्मिन् गता न निवर्तन्ति भूयाः. तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यतः प्रवृत्तिः प्रसृता पुराणी. निर्मानमोहाजितसङ्गदोषा अध्यात्मनित्या विनिवृत्तकामाः. द्वन्द्वैर्विमुक्ता सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्त्यमूढा पदमव्ययं तत्. न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः. यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः. मनःषष्ठानीन्द्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. शरीरं यद्वाप्नोति यच्छाप्युत्क्रामतीश्वरः. गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशया. श्रोत्रं चक्षुस्पर्शनं च रसनं घ्राणमेव च. अधिष्ठाय मनश्चायं विषयानुपसेवते. उत्क्रामन्तं स्थितं वापि भुञ्जानं वा गुणान्वितं. विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. यतन्तो योगिनश्चैनं पश्यन्त्यात्मन्यवस्थितं. यतन्तोऽप्यकृतात्मानो नैनं पश्यन्त्यचेतसः. यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं. यच्चन्द्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहमोजसा. पुष्णामि चौषधीः सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः. प्राणापानसमायुक्तः पचाम्यन्नं चतुर्विधं. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च. वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृत्वेदविदेह चाहम्. द्वामिमौ पुरुषौ लोके क्षरश्चाक्षर एव च. क्षरः सर्वाणि भूतानि कूटस्थोऽक्षर उच्यते. उत्तमं पुरुषस्वन्यं परमात्मेति चार्थः. यो लोकत्रयमाविश्य बिभर्तव्य ईश्वरः. यस्मात्क्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः. अतोऽस्मि लोके वेदे च प्रथितः पुरुषोत्तमः. यो मामेव सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद् भजति मां सर्वभावेन भारत. इति गुह्यतमं शास्त्रम् इदमुक्तं मया नघ. एतत् बुद्ध्वा बुद्धिमान् स्यात् कृतकृत्यश्च भारत. ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे पुरुषोत्तमयोगो नाम पंचदशोऽध्यायः.
खूपच छान. यानंतर अठरा श्लोकी गीतेचं सादरीकरण आपले प्राथमिक विभागाचे विद्यार्थी करतील.
गेले कौरव आणि पांडवरणी वर्णी कथा संजय, ती ऐके धृतराष्ट्र उत्सुक मने, देई तया ते भय. पाही पार्थरणी कुलक्षय घडे, चित्ती विषादादरी. युद्धापासून होऊनी विमुखते, टाकी धनुष्यादुरी. झाला अर्जुन शोकमग्न बघुनी, वेदांत सांगे हरी. आत्मा शाश्वत देह अश्वरसे, हे ओळखी अंतरी. घेई पातरणू परी समरतू, कर्तव्य ते आचरी. वागे निस्पृह हर्ष शोक न करी, ज्ञानी सदा जापरी. अगा कर्माहुनी अधिक परवे ज्ञान म्हणसी, करी कार्तू येते करविसा करविसी. वधे तेव्हा पार्था प्रतिरूपकी कर्म करणे, भलेच्या सांडोणी सहज मगते ज्ञान म्हणणे. हराया भूभारा अमित अवतारांशी धरितो, विनाशुनी दृष्टा सतत निजदासा सुखवितो. नियंता मी भूता समजुनी असे कर्म वदसी, समर्पितू कर्मी मग बरी बद्ध नससी. परिसारी कर्मे प्रीत निरहंकार सुनी, तजी प्रेम द्वेषा धरुण समता जो निशिदिनी. तया चिंता नाही पुढील अथवा मागील मनी, करा दो संन्यासी स्थिरमती संकल्प सुटुनी. चित्ताचा सखया निरोध करणे, हायो महानी करा. आम्ही भेद हा गबिनसे, चित्ती मुळी जाणरा. तो सप्रेम सदा भजेत जपसा, जो सर्व भूती सम. ठेवी पद चित्त त्याग तुझ्या, शोधनी नसे उत्तम. माझ्या केवळ जाहली प्रकृतीने, ही सृष्टी सारी असे. पृथ्वी माझी सुगंध मी तरसमी, तो यात पाता वसे. सर्वांतर्गत मी परी ही ग्रस्त माया बळे जे चिंती मद चिंतिती सतत ते तापत्रया वेगळे.
जे चित्ती मद चिंतिती तापत्रया वेगळे, सदा ध्यानी माते हृदय कमळी जे स्थिर मने, या मी देहांती सुखामित दे तो करी म्हणे, तरी पार्था माझे निशिदिन करी ध्यान भजन, मिळूनी मद्रूपी
आद्यानी माते हृदय कमळी स्थिर मने, सुखामित म्हणे निशिदिनी करी ध्यान भजन, मिळूनी मद्रूपी मग चुकविसी जन्म मरण.
जन्म मरण, भक्तीने जलपत्र पुष्प फलकी
भक्तीने काही तुझे अर्पिले ते माते प्रिय
ते बीजे न सदा मत्कीर्तनी रंगले, पार्था दे मुखधन्य मुखी वसे संकीर्तन,
मन्नाम संकीर्तन. विष्णू कृष्ण मुकुंद माधव हरे
गोविंद नारायण. कोठे देवासी चिंतू तरी म्हणसी असे, ऐक माझ्या विभूती संक्षेपे अर्जुनाये तुझ भुज कथितो, मी असे सर्व भूती, मी दाता विष्णू मी
मी श्री शिवरविनिगमी
साम मी विश्वरूप, माझी सर्वत्र सत्ता जगी असुनी असे दिव्य माझे स्वरूप, पार्थ विनवी माधवासी विश्वरूप भेटवा, म्हणून या हरी जरी विकट रूप ते धवा, मांडिला अनर्थ थोर पांडु कुमर घाबरे, म्हणे पुनश्च दाखवा विभो स्वरूप गोजिरे, परी सगुण भक्ती की भजन निर्गुणाचे बरे, कुसे विजय हे तदा हरिपदे तया आदरे, असो बहुत योग ते तरी भक्ती योगाहुनी, तसे चिदसरासा सुलभ जो श्रमा वाचनी, क्षेत्र क्षेत्रज्ञ दोन्ही कथुनी कृष्ण पार्थासी सांगे, ज्ञानी त्या ते म्हणावा मज भजुनी सदा, जो मला देन मागे, ऐसा जावे जवागे, प्रकृती पुरुषीचा सर्व ठाई समत्व, कर्माची त्यासी बाधा मग तिळभरही नसे, पावला जो प्रभुत्व.
जगी कथुनी मग पुढे
पार्था मी जनता शीश जननी, माया जगत संतती, जे सत्वरजस्तमस्तगुणे व्यापिनी, सेवी भजी भक्तीने
जो तया
माझी जागुण, झाला मत्समतो प्रिया प्रियनसे त्याचे नुरे मी पण. पृथ्वी मूळ तरी अपार पसरे अश्वत्थ संसार हा. छेदाया दृढ एक चितया निस्संगता मूळ. ऐसे ओळखुनी शरात शमला निजूजिती भारता. त्रिजोनी कृत्य करुणी पाहोनी सर्वज्ञता. निजवी प्रकृती लक्षणे कमिदरी धैर्यक्षमा प्रौढता. नित्य चित्त मृदुता सत्वाती भारता. आगामी
सत्यमस्तर्पणा
वर्मीपणा बोलणे क्रोध अभंगती रजसा आसुरी लक्षणे. सर्वजस्तमती न गुणास श्रद्धा तपमगदान असे. नसे बीजा परी वैसे उत्तम मध्यम पुराणली रमे राम सत्यमुनी भगवतो तत्सतन्मदनी अनंजय पर परम करी. करी. करी.
सार घेऊन तयार केलेला अ, हे- हा एक अध्याय आहे आणि इतकं छान म्हटलं मुलांनी, अनुष्काताईंनी ते बसवून घेतलंय, गेले दोन महिने चालू आहे अजून, शे- त्यामुळे त्यांच्यासाठी पण आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवू. यानंतर मी केतकर मॅडमना विनंती करते त्यांनी.
या श्लोकाचा अर्थच असा आहे की कृष्णम वंदे जगद्गुरुम. पुन्हा जे- माझी पुन्हा इथं व्हिजिट होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेन, पण त्यांच्यामध्ये तो संजय सांगतोय धृतराष्ट्र. तेव्हा ते शोध घेत घेत संपाती जिथं होता त्या संपाती या गृध्र म्हणजे गिधाड आहेत ते गिधाड, त्यांना दिव्य दृष्टी होती संपातीला. संपातीने.